संकष्टी चतुर्थीचं व्रत हे इच्छापूर्ती करणारं व्रत आहे. कुठलीही इच्छा मनात धरून हे व्रत करायला सुरुवात केली तर ती इच्छा पूर्ण होते असा भाविकांचा अनुभव आहे. पण योग्य पद्धतीने हे व्रत कसं करावं? अनेक भाविक चतुर्थीचा उपवास करतात, पण त्यांना या व्रताबद्दल सविस्तर माहिती नसते. या दिवशी काय करायला हवं, काय करू नये, गणरायाची पूजा कशी करावी, या सगळ्या गोष्टी या व्रताबद्दल जाणून घ्यायला हव्यात, जेणेकरून या व्रताचं योग्य ते फळ आपल्याला मिळेल. म्हणूनच आजचा हा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आलो आहोत. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, प्रत्येक महिन्याच्या कृष्ण चतुर्थीला संकष्टी चतुर्थी हे व्रत केलं जातं. हे व्रत फार प्राचीन आहे. भगवान श्रीकृष्ण बालवयात अतिशय खोडकर होते हे तर सगळ्यांना माहिती आहे. त्यांनी आपला खोडकर स्वभाव सोडून द्यावा आणि इतर मुलांसारखं वागावं म्हणून यशोदा मातेने हे व्रत केल्याचा उल्लेख पुराणात आढळतो. हजारो वर्ष हे व्रत भारतवर्षात निष्ठेनं पाळलं जातं. त्यातूनच या व्रताची थोरवी दिसून येते. संकष्टी चतुर्थीला दिवसभर उपवास केला जातो आणि रात्री चंद्रदर्शन करून, चंद्राला नमस्कार करून, गणपती बाप्पाला नमस्कार करून, गणपतीची आरती करून नंतर उपवास सोडला जातो. सर्वसाधारणपणे हीच पद्धत सगळ्या घरांमध्ये अवलंबली जाते. उपवास सोडताना गणपतीला आवडणारे लाडू, मोदक असे पदार्थ नैवेद्यासाठी केले जातात. हे एक काम्य व्रत आहे. काही व्रतं केवळ सेवा म्हणून निष्काम मनाने केली जातात, तर काही व्रतं इच्छापूर्तीसाठी केली जातात. संकष्टी चतुर्थीचं व्रत इच्छापूर्तीच्या उद्देशाने केलं जातं. मनोभावे हे व्रत केलं असता गणरायाची कृपादृष्टी लाभून इच्छापूर्ती होते असा भाविकांचा आजवरचा अनुभव आहे. आणि म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी काही गोष्टी आवर्जून कराव्या, जसं की सकाळी उठल्यानंतर आंघोळीच्या पाण्यामध्ये काळे तीळ टाकून आंघोळ करावी. दिवसभर गणेशाचं चिंतन करून उपवास करावा. आवश्यकतेनुसार उपवासास चालणारे पदार्थ खावे. दिवसभर आपला कामधंदा, उद्योगधंदा करावा आणि संध्याकाळी आंघोळ करावी किंवा हातपाय तोंड स्वच्छ धुवून नंतर पाटावर किंवा चौरंगावर तांदूळ ठेवावे किंवा गव्हाची लहानशी रास करावी. त्यावर स्वच्छ पाण्याने भरलेला कलश ठेवावा. कलशाभोवती दोन वस्त्र गुंडाळावीत. त्यावर ताम्हण ठेवून त्यावर गणरायाची स्थापना करावी. त्यानंतर त्याची षोडशोपचारे पूजा करावी. पूजा करणाऱ्याने अंगावर लाल वस्त्र घ्यावे. पूजेत वाहायला गंध, अक्षदा, फूल, वस्त्र हे सगळं घ्यावं. फुलं लाल रंगाची असावीत, दुर्वा अवश्य असाव्या. हे व्रत करताना आपल्या वयाचा आणि प्रकृतीचा विचार जरूर करावा. कित्येक लोक संकष्टीचा उपवास सकाळी फक्त चहा घेऊन किंवा निर्जळी उपवास करतात, परंतु तसा उपवास सर्वांच्या प्रकृतीला झेपेलच असं नाही. तर बरेच जण उपवासाचे पदार्थ खातात जे बऱ्याचदा वातूळ असतात. असा उपवास करण्यापेक्षा आणि प्रकृती बिघडून घेण्यापेक्षा तो न केलेला बरा. या उलट दिवसभर फलाहार करावा आणि रात्री पूर्णान्न भोजन करावं. असा उपवास आरोग्यदायी सुद्धा असतो आणि शास्त्रोक्त सुद्धा असतो. तपश्चर्येचा तना मनाला निर्मळ आनंद मिळतो आणि झोपही छान लागते.
या उपवासामध्ये रात्री उपवास सोडताना कांदा, लसूण, बीट, गाजर, फणस हे पदार्थ खाण्यास मनाई आहे. या दिवशी उपवासा इतकेच उपासनेलाही महत्त्व आहे. देवाची करुणा भाकावी, त्याच्या सानिध्यात राहावे. गणरायाची संध्याकाळी पूजा करावी, अभिषेक करावा, आरती करावी. तसंच गणरायाच्या मंत्राचाही जप करावा. ओम गण गणपतये नमः या मंत्राचा आपल्याला जमेल तसा जप करावा. शक्य असल्यास अथर्वशीर्षाचं पठण करावं. ते तुम्ही एकदा म्हणू शकता. शक्य असेल तर अकरा वेळा किंवा एकवीस आवर्तनं चतुर्थीच्या दिवशी जर तुम्हाला करायला जमली तर अतिउत्तम. त्याचे अनेक दिव्य अनुभव भक्तांना येतात. अगदीच शक्य नसेल तर एकदा तरी भक्तिभावाने अथर्वशीर्ष म्हणावं किंवा श्रवण करावं, म्हणजे ऐकावं. आपली इच्छा देवासमोर प्रकट करावी आणि इच्छापूर्ती होण्यासाठी देवाकडे प्रार्थना करावी. इच्छेमागील हेतू मात्र शुद्ध असावा, आपलं कर्म चांगलं असावं, तर गणरायाची कृपा लाभण्यास वेळ लागत नाही. बऱ्याच घरांमध्ये कुलाचाराचा भाग म्हणून चतुर्थीचा उपवास केला जातो आणि चतुर्थीचा उपवास घरात येणाऱ्या प्रत्येक नवीन सुनेलाही करायला सांगितला जातो. परंपरागत हे Vrat एका पिढीकडून दुसऱ्या पिढीकडे चालत आलेलं असतं. पण जेव्हा तुमच्या शरीराला उपवास झेपेनासे होतात, वय होतं, तेव्हा मात्र तुम्ही या संकष्टी चतुर्थी व्रताचं उद्यापन करू शकता. चतुर्थीचं उद्यापन केल्यानंतर चतुर्थीचे उपवास करण्याची गरज नसते. बऱ्याच तरुण मुलं मुलीसुद्धा हे चतुर्थीचं Vrat करतात, चतुर्थीला उपवास करतात. गणपती बुद्धिदाता आहे आणि म्हणून गणपतीच्या उपासनेचा हा एक भाग आहे. म्हणून अनेक मुलीसुद्धा किंवा मुलंसुद्धा शिक्षण घेत असताना सुद्धा हे Vrat, हा उपवास करतात. पण मुलींचा प्रश्न असा होतो की लग्नाआधी चतुर्थीचं Vrat त्या करत असतात आणि लग्न झाल्यावर मात्र सासरी त्यांना सांगितलं जातं की आपल्याकडे चतुर्थीचं Vrat नाही, त्यामुळे तू आता हे करू नकोस. अशा वेळी त्यांना प्रश्न पडतो की काय करावं. अशा वेळी त्या चतुर्थीच्या व्रताचं उद्यापन करू शकतात. पण त्यांची खूप श्रद्धा असेल तर उद्यापन केल्यानंतर सुद्धा त्या चतुर्थीच्या दिवशी अथर्वशीर्ष म्हणू शकतात किंवा गणपतीच्या मंत्राचा जप करू शकतात. मंडळी, संकष्टी चतुर्थीचं Vrat करत असताना काही गोष्टी अवश्य पाळाव्यात. जसं की तुम्ही या दिवशी, ज्या दिवशी तुमचं संकष्टी चतुर्थीचं Vrat आहे त्या दिवशी कुणाशीही खोटं बोलू नका, विनाकारण वाद घालू नका, मोठ्या माणसांचा अपमान करू नका, त्याचबरोबर कुणाबद्दलही मनामध्ये वाईट विचार येऊ देऊ नका. या दिवशी संपूर्ण दिवसभर गणरायाचं चिंतन करावं, आपलं दिवसभराचं काम करावं आणि संध्याकाळी गणेश पूजा चंद्राचं दर्शन घेऊन करावी. त्याचबरोबर चंद्रालाही अर्घ्य अर्पण करावं, अर्थात चंद्रालाही दूध पाणी अर्पण करून गणेश पूजा करून आरती करून मग उपवास सोडावा. बरेच जण संकष्टी चतुर्थीचं हे Vrat संकल्प घेऊन सुद्धा करतात. म्हणजे एकवीस चतुर्थी करेन, अकरा चतुर्थी करेन, अशा पद्धतीचा संकल्प सोडून सुद्धा तुम्ही हे Vrat करू शकता आणि तेवढ्या चतुर्थी झाल्यानंतर उद्यापन करू शकता.
संकष्टी चतुर्थीचं व्रत हे करायला अगदी साधं, सोपं, सरळ आहे, जे कोणीही स्त्री पुरुष बालक कोणीही करू शकतं, पण त्या व्रताचा अनुभव मात्र सगळ्यांना येतो, हेही तितकंच खरं आहे. तुमची कोणत्याही प्रकारची समस्या असेल, शारीरिक, मानसिक, आर्थिक अशा कुठल्याही प्रकारच्या समस्येचं निवारण गणराय करतात. त्यासाठी फक्त श्रद्धा भक्तीने संकष्टी चतुर्थीचं व्रत करावं. या व्रताची सुरुवात कधी करावी? जेव्हा अंगारकी संकष्टी चतुर्थी येते त्या दिवसापासून या व्रताची सुरुवात करावी. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे जेव्हा मंगळवारी संकष्टी चतुर्थी आलेली असते त्याला अंगारक योग म्हणतात. या दिवसापासून तुम्ही हे संकष्टी चतुर्थीचं व्रत करायला सुरुवात करू शकता. संकष्टी चतुर्थीच्या व्रताच्या दिवशी तुम्हाला मंदिरात जाऊन गणरायाचं दर्शन घ्यायला नाही जमलं तरी काही हरकत नाही, पण घरी घरामध्ये उपवास सोडण्याआधी तुम्ही गणरायाची आरती अवश्य करा. घरातल्या गणरायाला नैवेद्य अवश्य दाखवा आणि घरातल्या गणरायाचं दर्शन घेऊन मग उपवास सोडा. गणपती बाप्पा ही समृद्धी, बुद्धी आणि सौभाग्य प्रदान करणारी देवता आहे. म्हणूनच संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपण काही विशेष उपाय केले तर आपण आपल्या समस्यांपासून मुक्ती मिळवू शकतो. मग कोणत्या समस्येसाठी नक्की कोणता उपाय करायला हवा, चला जाणून घेऊया. आपण आपलं मैत्रीचं नातं मजबूत करू इच्छित असाल तर या दिवशी आपल्या मित्र किंवा मैत्रिणीला हिरव्या रंगाची एखादी धातूची वस्तू तुम्ही भेट करू शकता. एखादा मित्र नाराज असल्यास या दिवशी गोमती चक्र घेऊन गणपती मंदिरात जावं आणि आपल्या मित्राला मनात ठेवून देवाची पूजा करावी. शक्य असल्यास ते गोमती चक्र मित्राला द्यावं आणि शक्य नसेल तर मंदिरातच ठेवून द्यावं. यामुळे रुसलेल्या मित्राशी पुन्हा चांगले संबंध स्थापित होतील. व्यवसायाच्या उन्नतीसाठी बुधमंत्राचा एकवीस वेळा जप करावा. बुधमंत्र याप्रमाणे: ओम ब्राम ब्रीम ब्रौम सः बुधाय नमः. या मंत्राचा तुम्ही एकवीस वेळा जप करा. तुम्ही व्यावसायिक असाल तर तुमच्या व्यवसायात तुम्हाला नक्कीच प्रगती झालेली पाहायला मिळेल. काही विशेष मनोकामनापूर्तीसाठी गणपतीची विधीपूर्वक पूजा करून गणपतीला शेंदूर अर्पित करा. गुळ खोबऱ्याचा नैवेद्य दाखवा. तुम्हाला ऊर्जावान वाटत नसेल, अर्थात कंटाळा कंटाळा आलाय, दिवसभर काहीच काम करावंसं वाटत नाही, कामात उत्साह वाटत नाही, असं जर तुम्हाला वाटत असेल तर गणपतीला प्रार्थना करून एकशे आठ वेळा श्री गणेशाय नमः या मंत्राचा जप करावा. तसंच पूजेनंतर गणपतीला जास्वंदाचं फूल अर्पित करावं. सौभाग्य प्राप्तीसाठी मातीच्या भांड्यात अख्खे हिरवे मूग टाकून मंदिरात ते दान करावे. त्यामुळे सुख आणि सौभाग्यामध्ये वृद्धी होते. उज्ज्वल भविष्याची आस असल्यास गणपती समोर कापूर जाळून ओम गण गणपते नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करावा.
तसंच एकच काम अनेकदा करण्याचा प्रयत्न करत असाल आणि त्याच्यामध्ये यश येत नसेल, प्रत्येक वेळी काही ना काहीतरी अडथळे निर्माण होत असतील तर कुमारिकेचा आशीर्वाद मिळवण्याची गरज आहे. चतुर्थीला कुमारिका पूजन करून तिला काही भेटवस्तू द्यावी, त्यामुळे तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामात यश मिळेल. गणपती बाप्पाचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे संकष्टी चतुर्थीच्या दिवशी अथर्व शीर्षाचा पाठ नक्की करावा. तुम्हाला अथर्व शीर्ष म्हणता येत नसेल तर ते कमीत कमी ऐकावं, त्यामुळे सुद्धा गणपती बाप्पाची कृपा आपल्यावर होते. मंडळी, तुम्ही सुद्धा गणपती बाप्पाचे भक्त असाल तर कमेंट बॉक्समध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आणि तुम्ही संकष्टी चतुर्थीचं व्रत करता की नाही ते सुद्धा कमेंट करून आम्हाला नक्की सांगा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.